गेटमध्ये थांबलेल्या लोकांना विनंती आहे, गेटची जागा मोकळी करा आणि वरती रस्त्यावर येऊन बसा, आपलं गॅलरीत येऊन बसा. आदरणीय माजी सरपंच कदम अण्णा, सरपंच मांडवगण फराटा, आपणास विनंती, आपण स्टेजवरती येऊन स्थानपन्न व्हायचे. या वरती, या सगळी मान्यवर मंडळी स्टेजवरती या.
हा महिला ओपन ईश्वरी पाचुंदा पाचुंदकर रांजणगाव, Ishwari Pachundkar Ranjangaon red costume, Priya Khedkar Pimpri blue costume, Kirti Pawar Chinchane red costume versus Devashree Dhumal Pimple blue costume, Tanuja Shelke Maltan red costume विरुद्ध Nandini Gavhane Nahora blue costume, Vishakha Nimbalkar Ganegaon red costume, Chhaya Khedkar Pimpri blue costume, Siddhi Shinde, Pratiksha Dhamdhere, Sanskriti Kamble आणि श्रेया होळकर पहिल्या फेरीत पुढे चाल आहे. दुसऱ्या फेरीला आपल्या कुस्त्या होणार. ओपनच्या महिलांच्या चार कुस्त्या पहिल्या फेरीत होणार. त्यानंतर अडुसष्ट आणि नंतर तेहतीस कुमार गट बालगटाला सुरुवात. वा रे वा, बगलडूब मारून आणि भारंदाज बळाचा आणि बुद्धीच्या ऋता चार गुणाची कमाई आतापर्यंत आहे ना. चुरस आनंद मिळतो कुस्ती पाहण्यात, कारण आपल्या नसा नसात रोमा रोमात ते भिनलेलं आहे. नसा नसात रोमा रोमात ते भिनलेलं आहे. सळसळत्या रक्ताला ओ उकळी आणणार हे मैदान, ही स्पर्धा शिरूर केसरी सळसळत्या रक्ताला. भले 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 अशी दात पाहिजे न सांगता. धनंजय टाळोले आले का? धनंजय टाळोले मॅट जवळ या, तयार एकदम. प्रतीक शिंदे तयार तयार. बाबुळ सर ओ एक शगड, वा रे वा, एक शगडाव आहेत ना कुस्ती. जे उपस्थित आहेत ते भाग्यवान. असा थरार पाहायला मिळतोय. वा, प्रतीक शिंदे बाबुळ सर तयार राहा एकदम.
हाताला लागलंय, थांबा, काय होऊ द्या, हात बघा द्या, खेळू द्या त्यांच्या. चहा इथे येऊन चहा नाही मिळाला, कोणाला उठवायचं? तुमचं रोजच आहे म्हणतात, रोजच.
रात्री बाराला गेलं तरी
झालंय बाबा, तिथं काय बोलू. लाल दोन निळा सहा. परत उत्कंठा. दोन्ही पुढचे पैलवान धनंजय टाळोले आणि प्रतीक शिंदे. मॅट जवळ पैलवान येऊन थांबा, वेळ घालू नका. अनेक माता भगिनी उपस्थित आहेत. महिलासाठी जी गॅलरी आहे त्या ठिकाणी किंवा व्यासपीठावरती
ओपनचा दुसरा राऊंड संध्याकाळी होईल, स्टार्ट पासून होईल असं.
हा ते नंतर समजा आता संपल्यावरती पुकारले.
महिला पुकारले का हे यांच्या लिहिलाच लय वेळ लागतोय बाबा, अशाने आपल्याला नाही उरकणार. लाल निळा
ओ वा, एकेरी पट अक्षयकडून जबरदस्त टक्कर. वा, गर्दन खेच. काय नाव? हा, नाव सांगा नीट बाबा. काय काय नाव? सौ ना, सौ समीक्षा, समीक्षाताई ना, लेडीज आहेत ना, समीक्षाताई पाटील फराटे ना, सरपंच ना, मांडवगण फराटेच्या सरपंच समीक्षाताई अक्षय शेठ पराठे पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. शिरूर तालुका कुस्तीगीर संघ आणि समस्त ग्रामस्थ मांडवगण फराटा आपलं मनपूर्वक समीक्षाताई पराठे पाटील विद्यमान सरपंच यांचं हार्दिक स्वागत आहे.
आई आलं की पाणी, पाणी बी तयार आहे.
वा, दोन सहा. ओ अशी गर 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 गर. तीन पाच सहा. बाबा बाबा बाबा, आता जबरदस्त चुरस आणि उत्कंठा शिगेला. कुछ भी हो सकता है, हा खेळ आहे. लाल पाच निळा सहा.
घालणार आहे का नाही? ए तू त्यांच्याशी बोलू नको, त्याला विचार. अरे त्याला नाही नाही मेडिकल टाइम म्हणा, मेडिकल टाइम चालू कर.
आले आले दोन्ही पोरं.
मे बाबा मेडिकल टाइम आहे म्हणा, पहिला एक झालाय.
मेडिकल आहे ऐका. हा,
बाळा तू तिथून ओरडून सांगशील तर अख्खा महाराष्ट्र ऐकल. बाळा तू तिथून सांगशील तर अख्खा महाराष्ट्र ऐकल. आम्ही आमचं करतो ना. जातो मध्ये चला हे आतमध्ये आतमध्ये.
मोबाईल झालाय बंद माझा, स्विच ऑफ. रात्रीपासून स्विच ऑफ. ते नागोजे म्हणले मोबाईल दिलाय नीट करायचा आणि गेलाय ड्रायव्हर. बंद आहे रात्रीपासून, काय कळा गोंधळ झाला. त्यांचं झालं का या अध्यक्ष वगैरे आपले.
मॅट जवळ आहेत उभे.
तुमचा मित्र जोडगुडे टाइम टायमिंग
धनंजय टाळोले आहेत का? धनंजय शाबास.
आम्ही चार
प्रतीक शिंदे, प्रतीक ओके. ओ वारे वा, हिम्मत मर्दा तो मदत खुदा.
अरे काय पोरग हे सारखं उठतं या?
हा
टाइम संपला होता.
ए का उठतोय तू पळतोय सारखा?
काय झालं?
बरोबर आहे, चालू कर.
नीट सांगा की त्याला.
चालू कर, दे ना विजय त्याला. ते ते तसंच लागलं होतं इकडे, नाही टाइम नाही थांब. त्याचा काय विषय नाहीये, ते चुकीचं आहे.
नाही, चालेल चालेल.
आता ती होती की बाबा, आता कुस्ती संपल्यावर ना. चल दे कुस्ती दे.